मिरजेत आकाशभैया कांबळे युवाशक्तीच्या वतीने डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य दिव्य मिरवणूक. मिरवणुकीत युवा नेते विशाल पाटील यांच्यासह तरुण वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती. miraj प्रतिनिधी. भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आकाशभैया कांबळे युवाशक्तीच्या वतीने miraj शहरात प्रमुख मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तरुणांची संख्या लक्षणीय होती. miraj येथील टिंबर एरियामधील मंडले पेट्रोल पंपाजवळून सायंकाळी आकाशभैया कांबळे युवाशक्तीच्या मिरवणुकीचा प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये युवा नेते आकाशभैया कांबळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे miraj शहराध्यक्ष Abhijit Harge, Republican Party of India Athawale गटाचे sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे, स्थायी समितीचे माजी सभापती व माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक मनोज दादा सरगर, माजी नगरसेवक अशोक दुर्वे, करण जामदार, विजयराव माळी, राजूदादा विवेक कांबळे यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी सहभाग घेतला होता. या मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण युवकांचे आशास्थान वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, युवा नेते विशाल पाटील हे होते. मिरवणुकीत प्रारंभापासून ते शेवटपर्यंत सहभागी झाले होते. आकाशभैया कांबळे युवाशक्तीच्या वतीने काढण्यात आलेली ही मिरवणूक मंडले पेट्रोल पंप, पंचशीलनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, laxmi market, police Thane, Dargah road, station रोडमार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या ठिकाणी सर्व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर मिरवणुकीची सांगता करण्यात आली. युवा नेते आकाश भैया कांबळे युवाशक्तीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आकर्षक फुलांची सजावट आणि रंगीबेरंगी विद्युत रोषणाई केल्याने ती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आकाश भैया कांबळे युवाशक्तीच्या कार्यकर्त्यांनी पुतळ्यासमोर रात्री फटाक्यांची जोरदार आतषबाजी करून अत्यंत उत्साहात ही जयंती साजरी केली. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.